नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण मीन राशीतील गोचर शनीची बाराही राशीच्या लोकांना काय फळे मिळते मी तुम्हाला सविस्तर सांगतोय. आपण आत्तापर्यंत तीन राशी पाहिल्या. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कर्क राशीच्या लोकांना हे शनीचं गोचर कसं असेल हे सांगणार आहे. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ते दोन जून दोन हजार सत्तावीसपर्यंत कर्क राशीला गोचरीने शनी नववा म्हणजे राशीच्या भाग्यस्थानातून जात असल्याने मागील अडीच वर्षापासून होत असलेल्या शनीच्या पनोतीच्या त्रासातून आता ह्या लोकांची सुटका होणार आहे. ही एक अतिशय चांगली गोष्ट कर्क राशीच्या लोकांना आहे. त्यामुळे आता ह्या राशीच्या लोकांचे बरेच प्रॉब्लेम म्हणा किंवा अडचणी हा भाग्यात येणारा शनी कमी करेल व आपल्याला एखादी नवी दिशा देईल किंवा भाग्योदय करण्याकडे मार्ग दाखवेल, भाग्योदयाचा एखादी दिशा दाखवेल. थोडक्यात एखादी भाग्यकारक घटना हा शनी घडवेल. मात्र शनीचं गोचर जरी प्रथमदर्शी जरी चांगलं वाटत असलं तरी पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर राशीच्या बाराव्या स्थानातून होणारं गुरुचं गोचर या लोकांना प्रतिकूल असल्याने, तसेच एकोणतीस मे पंचवीस नंतर अष्टमातून होणारं राहूचं गोचरही प्रतिकूल असल्याने या लोकांना जून दोन हजार सव्वीसपर्यंत किंवा डिसेंबर सव्वीसपर्यंत या राशीच्या लोकांना प्रचंड शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि सामाजिक बाबतीत त्रास होणं संभवतो. बघा, भाग्यातला शनी फारसा चांगला नसतो, पण त्यातल्या त्यात मागील अडीच वर्षापेक्षा तर नक्कीच चांगला जाईल. मात्र राशीचा बाराव्या स्थानातनं बारावा गुरु आणि अष्टमातला राहू हे दोन गोचर कर्क राशीच्या लोकांना प्रतिकूल आहेत. त्यामुळं जून सव्वीसपर्यंत किंवा डिसेंबर सव्वीसपर्यंत या राशीच्या लोकांना शारीरिक, मानसिक, आर्थिक, सामाजिक बाबतीत त्रास होणार आहे. या लोकांनी आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. विशेषतः या काळात या लोकांना आजारपण, मनस्ताप, कर्ज, मोठे खर्च, मानसिक अस्वस्थता, बेचैनी इत्यादी राहील. तर काहींना बदनामी, पायाचे दुखणे, आर्थिक अडचणी व संकट येणे इत्यादी संभवतं. जानेवारी सत्तावीस नंतरच या लोकांना सर्व गोचर उत्तम होत असल्याने त्यानंतर पुढील पाच वर्ष या लोकांची मोठी प्रगती होणार आहे. म्हणजे जानेवारी सत्तावीस नंतरचा काळ या राशीच्या लोकांना खूप चांगला असेल. आपण भाग्यस्थानावरनं परदेश गमन, लांबचे प्रवास, तीर्थयात्रा, देवधर्म, धार्मिकता, दानधर्म, व्यक्तीचं नशीब, भाग्य तसेच उच्च शिक्षण याचा विचार करतो. भाग्यस्थानासारख्या शुभ आणि शुद्ध स्थानामध्ये शनीसारखा पापग्रह फारसा चांगला नसतो, त्यामुळे भाग्यातल्या शनीचे फळं निगेटिव्ह सांगितले जातात. मात्र असं असलं तरी शनी हा मीन या आध्यात्मिक राशीतून जात असल्याने आणि बाराव्या स्थानाला, नवम स्थानाला मीन रास अतिशय पोषक असल्याने हा आध्यात्मिक लोकांसाठी मोठी प्रगती करणार जाईल. ज्या लोकांची मानसिकता किंवा जी लोकं अध्यात्मामध्ये काम करतात त्यांना मात्र हे शनीचं गोचर अतिशय भाग्यकारक जाणार आहे. या भाग्यातील शनीची कर्क राशीच्या लोकांना काय फळे मिळते आता मी सविस्तर सांगणार आहे.
मुख्य म्हणजे मागील अडीच वर्षापासून होत असलेल्या आर्थिक, शारीरिक, मानसिक आणि नोकरीच्या मधल्या करिअरमधल्या त्रासातून हा शनी आता या लोकांची मुक्तता करेल. काहींना आजारातून बरे वाटेल किंवा बरे होता येईल किंवा काहींच्या आरोग्याच्या तक्रारी आता कमी होतील. काहींना औषधोपचार लागू पडतील, त्यामुळे यांना बराच आराम पडेल. मात्र ही फळे जून सव्वीस नंतरच जास्त चांगली मिळण्याची शक्यता राहील. जून सव्वीसपर्यंत आरोग्याच्या तक्रारी राहू शकतात. या शनीमुळे आर्थिक ताणतणाव आता कमी होण्यास सुरुवात होईल. व्यवसायातील आर्थिक कोंडी सुटेल व भाग्योदय होण्यास सुरुवात होईल. व्यवसायामध्ये नवीन नवीन कल्पना सुचतील, त्या तुम्ही अंमलात आणायला काही हरकत नाही. नोकरी करणाऱ्या लोकांना हा काळ अतिशय उत्तम जाईल. नवीन नोकरीची काही लोकांना संधी मिळेल. नोकरीमधली दगदग, त्रास या लोकांची आता कमी होईल. कौटुंबिक समस्यातूनही या लोकांना मार्ग निघेल. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी मोठी संधी मिळेल. काहींना लांबचे प्रवास, परदेशगमन किंवा तीर्थयात्रा या काळात भरपूर होतील. राजकारणात सक्रिय असणाऱ्या लोकांना राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये हा शनी यश देणारा जाईल. निवडणुकीमध्ये काही लोकांना यश आणि पद किंवा पद, यश, प्रतिष्ठा मिळेल. व्ययातील गुरु आणि अष्टमातील राहूमुळे म्हणजे पंधरा मे पंचवीस ते जून सव्वीसपर्यंत लक्षात घ्या, पंधरा मे पंचवीस ते जून सव्वीसपर्यंत बाराव्या स्थानातला गुरु व अष्टमातील राहूमुळे पत्नीचे आरोग्य किंवा जोडीदाराचं आरोग्य बिघडण्याची शक्यता राहील. काहींना स्त्री वियोग तसेच अनारोग्य इत्यादी जून सव्वीसपर्यंत राहील. विशेषतः आपल्या जोडीदाराची काळजी घ्या कर्क लग्न किंवा कर्क राशीच्या लोकांनी. विशेषतः ही फळे जून सव्वीस नंतर या लोकांना उत्तम आणि भरघोस मिळतील. जी काही चांगली फळे मी सांगितली ती जून सव्वीस नंतर मिळतील. जून सव्वीसपर्यंतचा काळ थोडासा त्रासदायक असेल, लक्षात घ्या. थोडक्यात हे गोचर पण चांगलं आहे, परंतु गुरु आणि राहूचं गोचर प्रतिकूल असल्यामुळे थोडा एक वर्ष त्रास होईल. जून सत्त जानेवारी सत्तावीस नंतर मात्र कर्क रास उत्तरोत्तर प्रगतीपथावर असणार, लक्षात घ्या. एक मिथुन कर्क राशीच्या लोकांना हे गोचर कसं असेल एक समजलं असेल, एक निवेदन करतो. ज्या लोकांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे आपले मित्र, नातेवाईक, आप्तेष्ट जे कर्क राशीचे असतील त्या लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, यांना पाठवून द्या, तेही पाहतील. अजून एक निवेदन करतो की ज्या लोकांना माझ्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन हवं असेल, कन्सल्टिंग हवे असेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्हाला व्हॉट्सअप करा, मी नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सिंह राशीच्या लोकांना हे गोचर कसं असेल सांगणार आहे. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.